ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड नगर परिषदेचे सफाई कर्मचाऱ्यांचे पगार थकल्याने काम बंद, नगर परिषदेवर नामुष्कीची वेळ. कुरुंदवाड नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी चार महिन्याचे पगार थकल्याने गुरुवारी काम बंद केलं. नगर परिषद प्रशासनाने सफाई ठेकेदार अरविंद दौलतराव कांबळे याला दोषी धरून कारणे दाखवा नोटीस काढली आहे.
वीस मे दोन हजार तेवीस रोजी घनकचरा ठेक्याची मुदत संपली आहे. गेल्या सात महिन्यापासून मुदतवाढीमध्ये जुन्या सफाई ठेकेदाराने काम सुरू केलं आहे. सात महिन्यापैकी चार महिन्याचा सफाई कर्मचाऱ्यांचा पगार थकल्याने गुरुवारी सफाई कर्मचारी काम बंद केल्याने शहरामध्ये अनेक ठिकाणी कचरा उचलला गेला नाही, तर गटारीही स्वच्छ केल्या गेल्या नाहीत. शहरामध्ये चिकनगुनियाचे शेकडो पेशंट असताना नगर परिषद प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला. घनकचरा ठेक्यासाठी सात कंपन्यांनी निविदा भरली होती. मात्र ठेकेदारांनी जाचक अटी लावल्याच्या कारणावरून उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली आहे असं समजतं. यामुळे नवीन घनकचरा ठेक्याला अद्याप मुहूर्त लागलेला नाही. यामुळे नगर परिषदेवर नामुष्कीची वेळ आली. दरम्यान घरपट्टी पाणीपट्टीची थकबाकी वाढल्याने गेल्या तीन महिन्यापासून सफाई ठेकेदारांचे बिल अदा करण्यात आलेलं नाही. कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न सफाई ठेकेदार अरविंद दौलतराव कांबळे यांचा आहे. यामुळे सफाई ठेकेदार याला कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे, असे प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.